गेल्या काही वर्षांपासून दोडामार्ग तालुक्यात रानटी हत्तींची सुरू असलेली दहशत अद्यापही सुरूच आहे. मंगळवारी सकाळी हत्तीच्या हल्ल्यात मोर्ले येथील एका 70 वर्षीय वृद्धाचा बळी गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. आज सकाळी 7च्या सुमारास मोर्ले येथे आपल्या शेत बागायतीत जात असताना वाटेतच लक्ष्मण यशवंत गवस यांच्यावरती हत्तीने पाठीमागून अचानक जीवघेणा हल्ला केलाय. हत्तीने त्यांना अक्षरशः पायदळी तुडवल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेने सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता खळबळ उडाली असून हत्तींचा हा जीवघेणा उपद्रव थांबवण्यात वन खाते सातत्याने अपयशी ठरत असून दोडामार्ग तालुक्यातील शेतकऱ्यांमधून आता संताप व्यक्त केला जातोय. ही घटना समजताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तसंच पोलीस, ग्रामस्थ आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. गेल्या काही वर्षांपासून दोडामार्ग तालुक्यात हत्तींचा हौदोस सुरू असून रानटी हत्तींचा बंदोबस्त करण्यास वनविभागाला अद्यापही यश आलेलं नाहीये. यापूर्वी देखील हत्तीच्या हल्ल्यात अनेक जण शेतकरी गंभीर जखमी झाले तर काही जणांना आपला प्राण देखील गमवावा लागलाय. हत्तींचा हा उपद्रव थांबवण्यासाठी वन खाते आणि राज्य कार्यकर्ते कधी ठोस उपाययोजना करतील की डोळे बंदच ठेवणार असा संतप्त सवाल तालुक्यातील जनतेमधून आता उपस्थित केला जातोय. दरम्यान या घटनेनंतर आता ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत जोपर्यंत प्रशासन गावात हत्ती पकड मोहीम राबवत नाही तसंच मृत व्यक्तीच्या कुटुंबास शासन नुकसान भरपाई देत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांना व लोकप्रतिनिधींना गावातून बाहेर पडू देणार नाही असा पवित्रा घेत असल्याचं समजतंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.